केला की बाबासाहेबांच्या या समाजाला, जो समाज गावाच्या वेशीबाहेर फेकला गेलेला होता किंवा अस्पृश्य म्हणून हिणवला गेलेला होता, त्या अस्पृश्य समाजाच्या जीवनक्रम राबवण्यासाठी अर्थार्जनाचा फक्त एक आणि एकमेव मार्ग उपलब्ध होता, तो म्हणजे शासकीय किंवा प्रायव्हेट नोकरी. आणि त्याच याच्यातून त्यांनी आपलं जीवनक्रमण केलेलं आहे. मला असं वाटतं की या समाजाचे जे पूर्वज ज्यांनी अतिशय प्रतिकूल परिस्थितीला तोंड देत आपल्या या येणाऱ्या पिढ्यांना घडवण्याचं काम केलं, अत्यंत त्यागातून आणि समर्पणातून त्यांनी हा समाज घडवण्याचं काम केलं, त्यांच्या प्रती सुद्धा आम्ही कृतज्ञ असणं अत्यंत आवश्यक आहे. आणि या कार्यक्रमाच्या आयोजनात आमच्या या आयोजकांचा एक स्वार्थ सुद्धा आहे सर. जसं लेंडे सरांनी बोलून दाखवलं, काही अपेक्षा आमच्याही आहेत. या ठिकाणी आज ज्यांचं अभिनंदन आम्ही करणार आहोत, ज्यांचा सत्कार करणार आहोत, ज्यांच्या पाठीवर आम्ही कौतुकाची थाप देणार आहोत, त्या सर्व लोकांकडून आणि पुढे भविष्यामध्ये होऊ घातलेल्या समाजाचं नेतृत्व करणाऱ्या लोकांकडून आमच्या सुद्धा काही अपेक्षा आहे. आणि त्या स्वार्थातून आम्ही हा कार्यक्रम ठेवलेला आहे. आणि तो स्वार्थ म्हणजे आमच्या त्यांच्याकडून अत्यंत साध्या अपेक्षा आहेत की ज्या समाजात मी जन्मलो, ज्या समाजात जगलो, वाढलो, वावरलो, त्या समाजाचं मी सुद्धा काहीतरी देणं लागतो, या गोष्टीची जाणीव पूर्णपणे ठेवून पुढे मी माझ्या भविष्यातल्या जीवनामध्ये या समाजासाठी जे काही उत्तरदायित्व माझं आहे ते पूर्ण निभवण्याचा प्रामाणिक प्रयत्न करेल, अशा प्रकारची प्रतिज्ञा जर ते आपल्या जीवनात करत करणार असतील आणि स्वतःच्या जीवनाच्या उत्थानासह आपल्या कुटुंबाची जबाबदारी आपल्या समर्थ खांद्यावर पेलत असताना या समाजाचं सुद्धा काहीतरी मी देणं लागतो, ही उदात्त भावना त्यांनी आपल्या आपल्या उराशी बाळगावी, हा आमचा स्वार्थ स्वार्थी अपेक्षा त्यांच्याकडून आहे, असं माझं प्रामाणिक मत आहे. मी यानंतर आजचे सत्कार मूर्ती काही मंडळी इथे जे आलेली आहेत त्यांचा,
नाही, निमंत्रणानंतर दोघं भाषणानंतर मग करू असं म्हणजे भाषण चांगलं आहे, मग दुसरं बाहेर.
अच्छा ठीक ठीक आहे, श्रीयुत सुमेध बनसोड साहेब हे जर इथे असतील तर त्यांनी कृपया यावं. सुमेध बनसोड यांना U P S C clear services मिळाले अजून सो अच्छा, इंडियन इन्फॉर्मेशन सर्व्हिसेस त्यांना मिळालेली आहे. मी आजच्या कार्यक्रमाचे सन्माननीय प्रमुख अतिथी श्रीयुत श्याम तागडे सर यांना विनंती करतो की सुमेध बनसोड यांचा पंचशिलेचा ध्वज आणि शॉल आणि स्मृतिचिन्ह देऊन आणि डोक्यावर त्यांना जर काही प्रॉब्लेम नसेल तर डोक्यावर निळी टोपी सुद्धा त्यांना घालून द्यावी अशी विनंती मी सन्माननीय
नाही, दुपट्टा असलाच चालतंय. नाही नाही.
तागडे सरांना.
शाल शाल.
सुमेध बनसोड यांना I I S म्हणजे इंडियन इन्फॉर्मेशन सर्व्हिसेस मिळालेले आहेत आणि पुढच्या तीस पस्तीस वर्ष ते या देशासाठी काम करणार आहेत आणि सोबतच अत्यंत जागृतपणे आपल्या लेखणीचा उपयोग करून, आपल्या लेखणीची ताकद लक्षात घेऊन ते या समाजाला आणि राष्ट्राला न्याय देण्याचं काम करतील अशी आम्ही त्यांच्याकडून अपेक्षा करतो.
बनसोड साहेब, हे बनसोडजी, हे घ्या, हे घ्या.
यानंतर या ठिकाणी सुमेध बनसोड आलेले आहेत. तनिष्क गेडाम इथे जर असतील, मला वाटतं काही अपरिहार्य कारणामुळे आलेले आहेत, यांनी कृपया इथे यावं. तनिष्क गेडाम हे सुद्धा युपीएससी क्लिअर झालेले आहेत. Services yet to come, no, you are waiting for your services. श्रीयुत तनिष्क गेडाम अत्यंत परिश्रमातून त्यांनी ही अत्यंत कठीण परीक्षा पास केलेली आहे. मी तागडे सरांना विनंती करतो की त्यांनी शाल आणि पंचशिलेचा ध्वज त्यांच्या गळ्यात टाकून त्यांचा सत्कार करावा.
सर शॉल भी डालिए ना. सर शॉल डाला है क्या?
मला वाटतं सावी गुलकुंडे यांनाही आपण पाचारण केलेलं होतं, परंतु त्या येऊ शकल्या नाही. त्यांच्या कुटुंबातलं जर कोणी असेल तर ऑन बिहाफ ऑफ सावी त्यांनी कृपया पुढे यावं आणि हा सत्कार स्वीकारावा. यानंतर मी आजचे अतिथी, विशेष अतिथी सन्मान्य डॉक्टर प्रदीप आगलावे सर यांना विनंती करतो की आजच्या सत्कार मूर्तींपैकी श्रीयुत विनयप्रिय वाणे, विनयप्रिय वाणे काही अपरिहार्य कारणामुळे इथे येऊ शकले नाही, त्यांच्यातर्फे त्यांचे कुटुंबीय इथे आलेले आहेत. हा, त्यांच्यातर्फे डॉक्टर प्रज्ञा वाकोडे आणि डॉक्टर वाकोडे साहेब इथे आलेले आहेत. मी त्यांना विनंती करतो की त्यांनी कृपया विनयप्रिय वाणे यांच्यातर्फे हा हा सत्कार करावा. आणि मी डॉक्टर प्रदीप आगलावे सरांना विनंती करतो की विनयप्रिय वाणेंतर्फे त्यांच्या भगिनी डॉक्टर प्रज्ञा वाकोडे यांना यांचा तो सत्कार करावा. यानंतर या सभागृहात उपस्थित असलेल्या कुमारी अनुजा तेलंग त्यांच्यातर्फे कोणी आलेलं आहे? तर अनुजा तेलंगतर्फे कोणी जर आलेलं असेल कुटुंबातलं तर त्यांनी कृपया हा सत्कार स्वीकारावा. यानंतर नमा खोब्रागडे ज्या बीसीसीआयच्या रेफरी म्हणून आता नियुक्त झालेल्या आहेत, त्यांच्यापैकी जर कोणी आलेलं असेल तर त्यांना माझी विनंती आहे की त्यांनी कृपया हा सत्कार इथे स्वीकारावा. यानंतर प्राध्यापक अमोल गायकवाड यांना नागपूर विद्यापीठातर्फे पीएचडी मिळालेली आहे, त्यांचा सत्कार प्राध्यापक डॉक्टर शैलेंद्र लेंडे सर करतील. पंचशिलेचा ध्वज निळी टोपी आणि शॉल देऊन आणि स्मृतिचिन्ह देऊन.
कोणता विषय कोणता विषय आपण?
इंजिनिअरिंगमध्ये.
मला वाटतं की सभागृहांना जबरदस्त टाळ्यांचा गजर करावा, कारण अमोल गायकवाड यांनी इंजिनिअरिंग या टेक्निकल विषयातली पीएचडी प्राप्त केलेली आहे. It's a prestigious for thing for him and we people also, and I personally congratulate him for his achievement.
मुलगा आहे.
हो.
Very good.
Shri Praful Bhalerao Praful Bhalerao Shri Praful Bhalerao Bhalerao हे जर असतील किंवा त्यांच्या कुटुंबातर्फे कोणी असेल तर त्यांनी कृपया यावं. प्रफुल्ल भालेराव हे आवाज इंडिया या चॅनलमध्ये कार्यरत आहेत आणि हे अत्यंत जागृत आणि समाजाप्रती जाणीव असलेलं व्यक्तिमत्व म्हणून प्रफुल्लजींकडे आम्ही पाहतो. एक उदयोन्मुख पत्रकार या देशाचा आणि आंबेडकरी विचार पुढे नेण्यासाठी काम करत असलेलं हे अत्यंत लोभस व्यक्तिमत्व प्रफुल्ल भालेराव यांच्या रूपाने आपल्या पुढे आहे. मी सर्व मान्यवरांना विनंती करतो की त्यांनी कृपया त्यांचा सत्कार करावा. मला असं वाटतं की ज्या प्रकारे या समाजाचा जय भीम हे स्वाभिमानाचं प्रतीक आहे, तशी ही नोळी निळी टोपी सुद्धा स्वाभिमानाचं प्रतीक आहे. याच्यात कुठल्याही प्रकारचं न्यूनगंड बाळगण्याची गरज आहे असं मला मुळीच वाटत नाही. आज या ठिकाणी विशेषतः गेल्या अडीच तासांपासून अत्यंत संयमानं बसून असलेले, ज्यांचा सत्कार आणि पुरस्कार ज्यांना पुरस्कृत केलं महाराष्ट्र शासनानं, असे सन्माननीय श्री चंद्रपाल सोनटक्के साहेब या ठिकाणी उपस्थित आहेत. यांना महाराष्ट्र शासनानं दोन हजार पंचवीसचा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर समाजभूषण पुरस्कार त्यांनी समाजाप्रती आपलं कर्तव्य जर पार पाडलेलं आहे, वेगवेगळ्या मार्गातून त्यांनी समाजसेवा आणि चांगली कामं जी केलेली आहेत त्याच्या त्याची पावती म्हणून महाराष्ट्र शासनानं त्यांना परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर समाजभूषण पुरस्कारानं दोन हजार पंचवीस ला पुरस्कृत केलेला आहे. त्यांचा सत्कार सन्माननीय सागरे सर, सन्माननीय डॉक्टर आगलावे सर आणि मेंढे सर करतील अशी मी त्यांना विनंती करतो. यानंतर सागर मधुकर जावळे सागर मधुकर जावळे हे इथे आलेले आहेत आणि मला असं वाटतं की त्यांनी एमपीएससी क्लिअर केलेली आहे. सर्व्हिसेस काय आल्या त्या माहिती नाही. मी त्यांना विनंती करतो की त्यांनी कृपया मंचकापर्यंत यावं. श्रीयुत सागर मधुकर जावळे यांनी एमपीएससी क्लिअर केलेली आहे. मी सर्व पाहुणे मंडळींना विनंती करतो की त्यांचा सत्कार त्यांनी करावा. जांगडे आहे. हा, श्रीयुत सागर मधुकर जांगळे हे एमपीएससी क्लिअर झालेले आहे. कुठल्या सेवा मिळाल्या? आदिवासी कल्याण विभागातर्फे त्यांचं नियुक्ती झालेली आहे आणि म्हणून मी सर्व मान्यवरांना विनंती करतो की त्यांनी त्यांचा सत्कार करावा. त्याचप्रमाणे या ठिकाणी बेजनबाग सोसायटीमध्ये नव्यानं नियुक्त झालेले संचालक म्हणून श्रीयुत सर्व राऊत साहेबांसोबत सर्व मंडळी त्यांनी कृपया इथे यावं, त्यांचा सुद्धा सत्कार सर्व मान्यवर मंडळी करतील अशी मी त्यांना विनंती करतो. Bejanbagh housing society cooperative society ही संपूर्ण महाराष्ट्र राज्यामध्ये एक नंबरची सोसायटी आहे असं सिद्धार्थजींनी आता कळवलेलं आहे. त्या त्या
सर्वांच्या गळ्यात घ्या ना सर, असा लांब घ्या ना, असा लांब घ्या सर्वांना एका ऐसा असा एका एका यात सर्व.
याच मला असं वाटतं आवर्जून किशोर आजच्या या कार्यक्रमाच्या आयोजकांपैकी एक जे आहेत किशोर खोबरा, आपले सिद्धार्थ खोब्रागडे जे, हे सुद्धा त्या कमिटीमध्ये निवडून आलेले आहेत आणि कोषाध्यक्ष म्हणून कोष सांभाळतात, त्यांचा सुद्धा सत्कार या सभागृहानं करावा अशी माझी विनंती आपण सगळ्यांना आहे. मला असं वाटतं की सत्काराचा हा कार्यक्रम आता इथे संपलेला आहे. अनवधानानं काही लोकांची नावं आम्हाला आमच्याकडून राहिली असतील आणि ते जर इथे उपस्थित असतील तर त्यांना माझी नम्र विनंती आहे की त्यांनी कृपया पुढे यावं आणि हा सत्कार स्वीकारावा. मी यानंतर सर एक दोन मिनिटच आपली घेणार आहे.
जय भीम, जय भीम, जय भीम. हो, घ्यायसाठीच ते द्यायसाठी सांगितलं.
यानंतर ज्या मंडळींचा सत्कार आपण केलेला आहे त्यांच्यापैकी एक प्रतिनिधी म्हणून आपलं मनोगत ही सगळी कठोर वाटचाल पुढे नेत असताना त्यांचे काय व्यक्तिगत अनुभव होते असे असे अनुभव अनुभवलेले श्रीयुत सुमेध बनसोड साहेब हे ज्यांची ज्यांची नियुक्ती I A S म्हणून झालेली आहे इंडियन इन्फॉर्मेशन सर्व्हिसेसमध्ये, त्यांना मी विनंती करतो की अगदी थोडक्यात त्यांनी आपलं आपलं मनोगत व्यक्त करावं.
मी तसा वक्ता नाहीये, त्यामुळे तुमचा फार वेळ घेणार नाही. विचारपीठावर उपस्थित सर्व मान्यवरांचं त्यांनी सत्कार केला. ते चोखामेळाचे आमचे वरिष्ठ बंधू मोरे साहेबांनी ही संधी दिली आणि ज्या रवी भवनमध्ये दोन दशकापूर्वी मी रंगरंगोटीचं काम केलं,
<laughs>
कोठी नंबर सहा हायकोर्टाच्या समोर दोन हजार चार मध्ये दहावी उत्तीर्ण झाल्यानंतर घरची हालाकीची परिस्थिती सावरण्यासाठी रंगरंगोटीचं काम केलं. त्याच ठिकाणी आज मोरे साहेब आणि सगळ्या टीममुळे सत्काराचा योग जुळून आला
जे उत्तम निर्माण होते.
आणि रवी भवन ते देशाचं सर्वोच्च कायदेमंडळ संसदेमध्ये रिपोर्टिंग करण्याची संधी आणि आता इंडियन इन्फॉर्मेशन सर्व्हिसमध्ये
Eight double six
मान्यवरांनी सांगितल्याप्रमाणे समाजाचं जे देणं लागतं त्या हिशोबाने काम करण्याची संधी मला मिळालेली आहे. त्याच्यामुळे
Sontakke Chandrapal
आई बाबांचं तर असतंच, विशेष म्हणजे बायकोचंही मार्गदर्शन लाभलेलं आहे. आणि आगलावे सर आहेत, शैलेंद्र लेंडे सर आहेत, यांचे मार्गदर्शन वेळोवेळी मिळत राहिलेलं आहे. प्रदीप मेश्राम सर आहेत, या सगळ्यांचं मार्गदर्शन मिळत राहिलेलं आहे, समोरही मिळेल. आणि त्याच सकारात्मक ऊर्जेने आता समाजाचं म्हणजे साहेबांनी सांगितलेलं आहे की तुम्ही आता समाजाचं देणं तुम्हाला देणं लागतं, तर त्याच ऊर्जेने, सकारात्मक ऊर्जेने आपण जे काही आपल्याला देता येईल ते देण्याचा प्रयत्न राहील. आणि विशेष म्हणजे मोरे साहेब, आमचा चोखामेळामध्ये मी तीन वर्ष होतो, तर चोखामेळा वसतिगृहामधनं मिळालेली ती सकारात्मक ऊर्जा युपीएससीच्या त्या इंटरव्ह्यू हॉलमध्ये जाईपर्यंत आणि इंटरव्ह्यू होईपर्यंत आणि आताही ही सोबत आहे. त्यामुळे माझ्या यशामध्ये ज्यांचं ज्यांचं योगदान होतं, मार्गदर्शन आहे, आशीर्वाद आहे, त्या सर्वांचं मी मनपूर्वक आभार व्यक्त करतो. आणि आयोजकांनी वेळ काढून संधी दिली त्याबद्दल धन्यवाद. Thank you.
Thank you Sumedh. अतिशय प्रतिकूल परिस्थितीतून वाटचाल करत आपण हे यशाचं शिखर गाठलेलं आहे. आपलं खऱ्या अर्थानं मनपूर्वक अभिनंदन आम्ही करतो. आणि सोबतच तुमच्या या यश यशामध्ये तुमच्या सहचारिणी श्रीमती बनसोड यांचंही योगदान आहे. त्यांचं सुद्धा या सभागृहाने जबरदस्त टाळ्यांच्या गजरामध्ये सत्कार आणि स्वागत करावं अशी माझी विनंती आहे. युपीएससी मध्ये आपण जसं माहिती आहे की खूप खडतर वाटचाल आहे आणि जवळपास मोठ्या मोठी सतरा प्रकारच्या सर्व्हिसेस त्याच्यात आहेत. I F S पासून I S, I R S, I I P S, Indian postal services bottom मध्ये आणि बी ग्रेड सर्व्हिसेस वगैरे ज्या युनियन टेरिटरीज मध्ये वगैरे असतात. या सगळ्या सेवा असतानाही दरवर्षी युपीएससी तर्फे साडेआठशे ते एक हजार पन्नास दरम्यानच सीट्स डिक्लेअर केल्या जातात किंवा वॅकन्सीज असतात आणि त्यासाठी जवळपास चार ते पाच लाख लोक बसतात. त्याच्यातून स्क्रुटिनाइज होऊन प्रिलिमिनरीमध्ये स्क्रीनिंग टेस्ट होते आणि त्याच्यानंतर मेन्स आणि नंतर इंटरव्ह्यू, अशा प्रकारच्या तीन त्या टायरमध्ये ही परीक्षा पास करणं आणि त्यासाठी एक नव्हे, दोन नव्हे, चार चार, पाच पाच, सात सात वर्ष लोकांनी घालवलेली आहेत. परंतु to achieve the targeted goal, we have to sacrifice each and everything, and somehow we should be mentally prepared to achieve that particular thing, and we have to dedicate our entire thing for uh, getting that uh, achievement complete. मी या ठिकाणी आणखीन एक आवर्जून तुम्हाला उल्लेख करू इच्छितो की या सभागृहामध्ये आमचे मित्र सन्माननीय किशोर नंदेश्वर जे आहेत, त्यांचा मुलगा सुद्धा चार वर्षापूर्वी याच नागपूर नगरीतून इंडियन फॉरेन सर्व्हिसेस मध्ये सिलेक्ट झाला आणि maybe in future he would be a high command, high commission on behalf of the Government of India to will represent to any other country in the universe. आणि हे सगळं करत असताना मी एक अनुभव फक्त सर तुमच्यासोबत शेअर करतो की खूप आधी मी असं ज्यांनी असं जे म्हटलं ना की या या याच्यामध्ये बरेच काटे रोवले गेले. काही काळाआधी म्हणजे वीस वर्षापूर्वी युपीएससी मध्ये पाली भाषेचा अंतर्भाव होता आणि तो स्कोरिंग सब्जेक्ट विशेषतः आंबेडकरी समाजासाठी होता. त्याचं कारण असं होतं की J N U, Nagpur university, Aligarh Muslim university, Aurangabad university अशा मोजक्याच युनिव्हर्सिटीजमध्ये पाली भाषा शिकवली जायची. काही वेळेला तिथे पेपर सेट व्हायचा, इथे चेकिंगला यायचं, काही वेळेला इथे सेट होईल, तिथे व्हायचं. आणि बौद्धकालीन त्याला महत्व असल्यामुळे आमचे विद्यार्थी पालीला प्रिफरन्स द्यायचे. आणि त्या काळामधला एक सर्वे रिपोर्ट आम्ही जो काढला होता, त्यावेळेस जे ॲस्पिरंट युपीएससी होते, मी सुद्धा सर माझ्या याच्यामध्ये इंडियन इकॉनॉमिक सर्व्हिसेस आणि Indian Statistical Services, Indian Foreign Services याच्या तीन माझा मॅथमॅटिक्सचं बॅकग्राऊंड असल्यामुळे त्याच्यात धावलो होतो, तर मला ते माहिती आहे. आणि त्याच्यासाठी गव्हर्नमेंट ऑफ इंडियाकडे आम्ही रिप्रेझेंटेशन दिलं होतं की हा जो स्कोरिंग सब्जेक्ट आहे पाली, हा पुन्हा एकदा युपीएससी मध्ये सम्मिलित करण्यात यावा, जेणेकरून या पाली भाषेचं विलुप्त होत चाललेल्या बुद्धकालीन महत्व असलेल्या पाली भाषेला सुद्धा तिथे काय म्हणता येईल की रि रिजनरेट करता येईल, हा उद्देश. मला असं वाटतं की यानंतर आणखीन एक मनोगत आपण यशस्वी विद्यार्थ्यांपैकी, यशस्वी नागरिकांपैकी श्री तनिष्क गेडाम, ज्यांनी युपीएससी क्लिअर केलेली आहे, सर्व्हिसेस आता अवेटेड आहे, ज्या काही सर्व्हिसेस मिळतील ते सुद्धा आपलं पुढचं भविष्यातलं मार्गक्रमण कसं करणार आहेत याबद्दल त्यांचे अनुभव इथे थोडक्यात नमूद करतील अशी मी त्यांना विनंती.
संपलं.
धन्यवाद सर. सर्वांना जय भीम. माझं नाव तनिष्क गेडाम आहे आणि यावर्षीच्या U P S C civil services exam मध्ये माझा rank five hundred and thirty one. आता सर्व्हिस तर सर कन्फर्म झाली नाही आहे, पण एक्सपेक्टेड आहे इंडियन फॉरेन सर्व्हिस आणि ती सर्व्हिस माझी फर्स्ट प्रेफरन्स होती. तर सर्वात आधी तर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर विचारधारा विद्यार्थी मंचाने आज मला इथे बोलवलं आणि सत्कार केला, त्याच्यासाठी धन्यवाद सर. आणि मंचावर उपस्थित वरिष्ठ अधिकारी त्यांना माझं नमन आणि म्हणजे माझा एक आदर. आणि आज जे आपल्याला माननीय तागडे सरांनी सांगितलं ते खूप थॉट प्रोव्होकिंग मला असं वाटलं. आणि कुठे ना कुठे सर मी पॉलिटिकल फिलॉसॉफीचा स्टुडंट राहिला आहो, तर तुम्ही जे मला सांगितलं ते मला असं वाटलं how religion in a way interact with the state. तर त्या इंटरसेक्शनवर मला कुठे तुमची अशी गोष्ट वाटली आणि मला सम्राट अशोकांची आठवण आली त्याच्याने. तर मी पण याच्यावर आणखी पुढे विचार करणार आणि कसं धम्म आणि राजकारणाला आपण एकसोबत आणू शकतो त्याच्याबद्दल मी प्रॅक्टिस मध्ये पण काहीतरी करणार. तर सरांचे विचार थॉट प्रोव्होकिंग तर होते, त्यांना ऍक्शन प्रोव्होकिंग कसं बनवायचं त्याच्याबद्दल मी थोडासा आणखी विचार करणार. पण सर तुम्ही हे पण बोलले जे मला वाटलं की समाजात जे उत्तम लोक राहतात, एक्सलंट लोक राहतात, त्यांना ऑपॉर्च्युनिटी द्यायला पाहिजे ताकी ते समाजाला वरती आणतील. सर मला असं वाटते की सर्वच आपण सर्वच एक्सलंट बनू शकतो, बस कुठे ना कुठे I think we need to find our right path. आणि मी हे सांगणार की मी कसा आपला पाथ शोधला आणि बस मी दोन मिनिटात मग आपलं जे पण आहे भाषण मनोगत ते एंड करणार. तर सर्वात आधी तर जे इम्पॉर्टंट राहते ते राहते क्लॅरिटी ऑफ पर्पज. तर आपल्याला काय काही कार्य का करायचं आहे ते माहिती राहणं खूप जरुरी आहे. तर मला अगोदरपासूनच माहिती होतं, युपीएससी मध्ये सर्व म्हणतात की ऍडमिनिस्ट्रेटिव्ह सर्व्हिस जी आहे ती सर्वात प्रेस्टिजियस आणि त्याच्यासाठीच युपीएससी राहते, बाकीची जी सर्व्हिस आहे ती तेवढी इम्पॉर्टंट नाही. पण मी या विचारधारेशी कधीच सहमतीत नव्हतो आणि माझा जो इंटरेस्ट होता तो इंटरनॅशनल रिलेशन्स मध्ये होता आणि इंडियाच्या फॉरेन पॉलिसीमध्ये होता, म्हणून मी फॉरेन सर्व्हिसला फर्स्ट प्रेफरन्स ठेवलं. तर ते क्लॅरिटी ऑफ पर्पज मी डेव्हलप केला. तर तो क्लॅरिटी क्लॅरिटी ऑफ पर्पज जो आहे ते तुम्ही पण डेव्हलप करायला पाहिजे जे आता विद्यार्थी आहेत, आणि त्याच्याबद्दल चांगल्याने विचार करायला पाहिजे. आपण विचारच नाही करत, जे समाज आपल्याला सांगतो नाहीतर आपल्याला जे मार्केटिंग चॅनल्सच्या थ्रू माहिती पडते त्याच्यावर आपण ब्लाइंडली बिलीव्ह करून घेतो. आणि हे मी खूपदा बघितलंय आपल्या फ्रेंड सर्कल्स मध्ये पण. तर क्लॅरिटी ऑफ पर्पज डेव्हलप करायची एक फर्स्ट नीड आहे. सेकंड, कोणतेही काही अचीव्ह करायसाठी, मी आता काही खूप अचीव्ह नाही केलं पण हे एक्झाम क्लिअर करायसाठी कुठे ना कुठे कन्सिस्टंट डिटर्मिनेशन लागतो आणि कोणतीही आपली क्षेत्र राहिली जीवनाची, त्याच्यात एक्सलन्स जर आपल्याला मिळवायची आहे तर तो कन्सिस्टंट जो डिटर्मिनेशन राहतो तो खूप जरुरी आहे. आणि आपण मी सरांनाच बघितलं, सर एवढे मोठे अधिकारी असूनही किती सारं काम करतात. सर ग्रंथ सुद्धा लिहितात आणि त्यांना डिलीट पण ऑफर झाला, तर ते एक्सलन्स राहते आणि मला पण ते शिकायचं आहे, माझी आतापर्यंत आहे नाही. तर कुठे ना कुठे ते कन्सिस्टंट डिटर्मिनेशन जो एफर्ट राहतो तो आपण सर्वांनी लावायला पाहिजे. तेव्हा समाजाचं उत्थान होणार, आपलं व्यक्तिगत लेवलवर उत्थान होणार आणि देशाचं पण उत्थान होणार. बस मी एवढंच बोलणार. आता माझी ऐकायची वय आहे, बोलायची वय येणार लवकरच. तर धन्यवाद. जय भीम, जय भारत.
क्या बात है, बहुत बढ़िया.
सगळ्यांना सप्रेम जय भीम. अं, मी गेडाम विषयी बोलू इच्छितो दोन मिनिटं. म्हणजे दोन हजार सतरामध्ये जे किशोर नंदेश्वर आहेत त्यांच्या मुलाची रँक सिक्स फॉर्टी वन होती. मी कालच बोललो त्याच्याशी, मुद्दाम बोललो की त्याला कुठलं मिळालं, त्याला I F S मिळालं तर you are going to get I F S. And my experience I would like to share is, I don't know whether you people have heard about it or not, but recently few months back I had been to U S A in Columbia University, wherein I have presented one paper, and the topic was Doctor Ambedkar approaches in engineering perspective for the sustainable development of nation. And his approaches I have correlated with the U N Sustainable seventeen goals, how his engineering approach for the development of nation. Uh, when I, while presenting this paper, the people were sitting in the audience, including librarian of Columbia University. After finishing my speech, he came to me and took me aside and told me one thing. In Columbia, there are three floor library. The first floor, minus one and minus two. What his version was, I am very proud to say and communicate to all of you is, Baba Saheb has read each and every book of this three floor building. Right? This really I was feeling to, I mean, communicate to you. And that is the reason whenever he has visited overseas for education, he was not only looking to his own subject, he was looking to the development of their nation, which he was trying to implement in India. And that is the reason he has given his idea about the dam construction nineteen forty-two to forty-six. And immediately in nineteen forty-seven, Jawaharlal Nehru statement has come in the newspaper wherein it was mentioned the idea of dam is the from Doctor Shyama Prasad Mukherjee.
Now we have to revive that, and every one of us should know about his contribution in engineering perspective for the nation development.
Already this has been documented now.
It is documented, but no one has researched on this because plagiarism test, I have done it.
Anyway, this is not the time for discussion.
No one. It is only, anyways, okay, thank you so much for giving me a chance to speak on theory. Thank you very much.
Video घ्या सर, व्हिडिओ.
Video आहे.
अर्ध्या मिनिटात सर, आडव्यामध्ये अर्ध्या मिनिटात.
Uttam Shewde social media टाकून देतात.
हो, मी इथं टाकतो. मागेच जावं लागतं यार.
वाणे, तनिष्क गेडाम, सॉरी, डबल नाव होता, ॲडव्होकेट अनुजा तेलंग, अमोल गायकवाड, नमा खोब्रागडेजी, ॲडव्होकेट प्रफुल्ल भालेराव, श्री चंद्रपाल सोनटक्के, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर समाजभूषण पुरस्कार ज्यांना मिळाला, ज्यांनी ज्यांनी हे पद, ज्यांनी आपल्या अथक प्रयत्नांना ह्या पदावर गेले, त्याबद्दल त्यांना.